सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातल्या आचरा विभागातल्या अनेक वृत्तांमधलं एक प्रमुख सक्रिय नाव म्हणजे चंद्रकांत गोलतकर. श्री चंद्रकांत गोलतकर हे पळसंब ग्रामपंचायतचे माजी सरपंच आहेत. तसंच ते जयंती देवी सांस्कृतिक कला क्रीडा मंडळ पळसंब या सामाजिक संस्थेचे सचिव आणि तालुका कृषी विभाग आत्मा सदस्य म्हणून ते कार्यरत आहेत. गेली 10 वर्ष ते पळसंब गाव आणि संबंधित विविध घडामोडींसोबत आचरा विभाग आणि मालवण तालुक्यातल्या राजकीय वर्तुळात महत्त्वाची भूमिका बजावतात. ह्या आणि अशा विविध गोष्टींमुळे चंद्रकांत गोलतकर हे नाव माध्यमांमधनं अगदी सातत्यानं समोर येतं. एखाद्या मुद्द्यावर किंवा समस्येवर सामाजिक शिष्टाचार जपत जपत मात्रा शोधायची त्यांची अशी बेधडक वृत्ती त्यांच्या कामाला वृत्त बनवायला अगदी सहज भाग पाडते. चंद्रकांत गोलतकर यांची कार्यशैली अनेक गलितगात्र लोकांसाठीही नकळत पतित पावन तत्वाची ठरत जाते. त्यांच्या वृत्तीत नाहक भांडण्यापेक्षा समाज म्हणून नांदण्यासाठी आवश्यक अशा सक्रियतेच्या विकासाचा आराखडा सतत रेखाटला जातो. वरवर तो आराखडा साधा, सोपा आणि सरळ जरी भासला तरी त्यावर चालताना सगळे सोबत कसे राहतील यासाठी त्यांची खर्च होणारी वैचारिक ऊर्जा हेच त्यांच्यातील राजकीय आणि सामाजिक माणसाचे वेगळेपण ठरते. श्री चंद्रकांत गोलतकर यांच्यावर पळसंब गावातील विविध क्षेत्रातल्या ज्येष्ठ जाणकार मंडळी तसंच सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या औद्योगिक, सामाजिक, राजकीय क्षेत्रातील आदराचे असलेले नेतृत्व जिल्हाप्रमुख श्री दत्ता सामंत यांच्या कार्यशैलीचा आणि कार्यप्रणालीचा थेट प्रभाव आहे. चंद्रकांत गोलतकर यांच्या आईंचा राजकीय प्रवास हा चंद्रकांत गोलतकर यांच्या गाठीशी असलेला अनुभव आहे, परंतु त्याचा गर्व कधी होऊ नये असे काळजीपूर्वक संस्कार देखील त्यांच्यात उतरलेले दिसतात असं त्यांना जाणणारे आवर्जून सांगतात. मोठं प्रस्थ बनण्यापेक्षा सर्वांचं स्वास्थ्य टिकवण्यासाठी काहीतरी करावं असा विचार करत गेलेली त्यांची प्रत्येक व्यापक प्रमाणावर घडलेली कृती ही पळसंब गावाची ग्रामदेवता आई देवी जयंती चरणी लीन होत असते. मराठी व्याकरणातील चंद्रकांत वृत्त हे मराठी कवितेतील एक मात्रावृत्त आहे, जे सामावून जाणारं असं समवृत्त असतं आणि हे वृत्त पतित पावन म्हणूनही ओळखलं जातं. चंद्रकांत गोलतकर यांच्यात नाचणीच्या सत्वाचं असं अगदी सहज सुटसुटीत सर्वांना सामावून घेऊ पाहणारं तत्व आहे.
अगदी 21 जानेवारी 1982 रोजीच्या त्यांच्या जन्माच्या दिवसापासून ते आज 21 जानेवारी 2026पर्यंत अनेक सत्व परीक्षांनंतर हे तत्व त्यांच्यात नाचणीच्या सत्वासारखं अधिक पोषकतेने विकसित होत आहे. या सत्वाच्या कक्षेत सामावलेले आणि न सामावलेले सुद्धा चंद्रकांत गोलतकर यांच्यातील सत्ववृत्तीची कधी जाहीर तर कधी आपापसात नक्कीच प्रशंसा करत असतात.